महिलेची व्यथा ऐकून घेण्याऐवजी खासदार कंगना रणावत यांनी वाचला आपल्या समस्येचा पाढा. म्हणाली, माझ्या रेस्टॉरंटचा आजचा गल्ला फक्त पन्नास रुपये. हिमाचल प्रदेशमध्ये पावसाने हाहाकार माजविला असून भूस्खलन, पूर आणि ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि आर्थिक नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत शासकीय मदतीची वाट पाहत असलेल्या नागरिकांना भेट देण्यासाठी गेलेल्या भाजप खासदार आणि अभिनेत्री कंगना रणावत यांच्या एका घटनेमुळे त्यांच्यावर टीका होत आहे. गुरुवारी कंगना रणावत यांनी कुल्लू जिल्ह्यातील मनालीमधील सोलांग आणि पलचान या पूरग्रस्त भागांना भेट दिली. यावेळी एका पीडित महिलेने पावसामुळे झालेल्या नुकसानाबद्दल आपली व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या महिलेचे म्हणणे ऐकून घेण्याऐवजी कंगना रणावत यांनी उलट स्वतःच्या नुकसानीचा पाढा वाचण्यास सुरुवात केली. त्यांच्या विधानामुळे आणि नागरिकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे. दरम्यान वृत्तसंस्था पीटीआयने दिलेल्या वृत्तानुसार जेव्हा कंगना नुकसानग्रस्त भागाला भेट देण्यासाठी पोहोचल्या तेव्हा त्यांना कंगना परत जा, तुम्ही उशीर केला अशा घोषणांचा सामना करावा लागला. या वर्षीच्या सुरुवातीलाच कंगना यांनी मनाली येथे the mountain story नावाचे रेस्टॉरंट सुरू केले आहे. पर्यटन स्थळ असल्याने पूर आणि भूस्खलनामुळे त्यांच्या व्यवसायावरही परिणाम झाला आहे. हिमाचल प्रदेश राज्य आपत्कालीन ऑपरेशन सेंटरच्या आकडेवारीनुसार वीस जूनपासून सुरू झालेल्या मान्सून हंगामात आतापर्यंत चारशे एकोणवीस लोकांचा मृत्यू झाला आहे. यातील दोनशे सदोतीस मृत्यू पावसाशी संबंधित घटनांमुळे झाले आहेत, ज्यात भूस्खलनामुळे बावन्न, पुरामुळे अकरा आणि ढगफुटीमुळे सतरा जणांचा मृत्यू झाला आहे. याच काळात एकशे ब्याऐंशी लोकांचा मृत्यू रस्ते अपघातांमध्ये झाला आहे.